दिला तो म्हणजे भेटतोय तो तुमच्या आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने, पण त्याच्यासोबत हे बुस्टर डोस काही दोन तीनशे रुपयाचं काही शिल्पापाल्यापासून प्रत्येक दुकानदार करतो.
नाही, ते ते सर आपल्याला ते कुठंच नाही. नाही सर, आपल्याकडे स्ट्रिक्टली आहे, आपल्याकडे स्ट्रिक्टली आहे की कोणी आपण कंपल्सरी तुम्हाला सांगितलं की मी लिंकिंगचा कुठलाही माल करणार नाही किंवा देणार नाही.
बच्च द्या.
हा,
तर याच्यामध्ये माझं वैयक्तिक मध्ये मी शेतकरी बांधवांना सांगतो की त्यांनी सुद्धा त्यांनी सुद्धा एक हा कंपल्सरी केला पाहिजे.
तरी बी त्यांना रागाने ऐकिलं ना दोन दे मला.
तू जर मला देत नसतील तर मला आम्हाला घ्यायचं नाही, नसेल तर तू मला मग आम्हाला तुझ्या लेखी तक्रार करतो की तू असून पण देत नाही मला.
नाही, लेखी मारतो देत नाही साहेब.
आणि
नाही,
मी आता लेखी मागितलं दिलं नाही.
गुरु कसा झालेला आहे, मी तुम्हाला बोललो ना, तिथं पैसेवाले घेऊन गेले मे मध्ये.
नाही, बघा, एक एक असं आहे. हा,
हा, वशालेवाल्यांना मागच्या दारून मिळते, मग राहिला कुठं नंगात लोक राहिले त्या.
असं असं नाही होणार.
मी सांगतोय
सगळा शेतकरी बिचारा जो आहे ना, लहान मोठा हा शेतकरी शेतकरीच आहे.
अल्पभूधारक शेतकरी लोक.
तो लहान असू द्या मोठा असो, तोही आपण तोही रक्ताचं पाणी आठवतो, लहान बी रक्ताचं पाणी आठवतो.
लहान जास्त
वेगळा असा काही प्रकार मला मान्य आहे. लहानाच्या व्यथा वेगळ्या आहेत, मोठ्याच्या व्यथा वेगळ्या आहेत, या दोघांचे मला मान्य आहे.
घराकडे नसतो, घराकडे कोण कोण मागवर.
परत पुरता असा आहे की आपल्याला सगळ्यांना न्याय द्यायचा. मी असं लहान मोठा शेतकरी म्हणून मी वेगळा असा दोन भाग करू शकत नाही की बा हा मोठा शेतकरी आहे म्हणून मी याला वेगळा न्याय द्यावा, तर लहान शेतकरी त्याला वेगळा न्याय द्यावा, मी हे करू शकत
आता मागे पण कृषी मंत्री बोलले, काय बोलले
नाही.
रवी
प्रत्येकाचा
नाही ना, मग शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा माणूस येतो.
रवी सांगा तो.
तो असा विषय नाही होता,
हे बघा, राज्याचा विषय किंवा वर्षाचा विषय तो बाजूला ठेवा.
तो तो त्याचा आपल्याशी कंपेअर होतो.
माझी तुम्हाला विनंती शेतकरी, आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला कसं खत मिळवून घेता येईल.
बस
आता कृषी मंत्री कोण काय करतोय ते जाऊ द्या, ते त्यांच्या काही
तर वाद जास्त मतदान दिलंय दादा साहेबांना आम्ही.
दादा, आज बी जो युरिया येतोय त्याच्यात सत्तर टक्के
आपण आता आम्ही म्हणजे आमचं प्रामाणिक आहे बरं का,
सत्तर टक्के शिरपूर तालुक्यात दिलाय आज बी.
हो.
हे बघा, ही यादी माझ्याकडे.
या असातला भाग नाही आहे. आम्ही साहेब बरं का आमच्या
आणि ना.
तसं नियमाप्रमाणे चारही तालुक्यांना सारखा केला पाहिजे नियमाप्रमाणे.
परी
हा, पण मी शिरपूरला बसलोय म्हणून.
हे आपल्या.
काय झालं होतं काल?
काल असं झालं, मी चार पाच दिवसापासून युरियासाठी फिरतोय, युरिया मिळत नाही. युरिया मिळल्या म्हणजे आम्हाला गरज होती युरियासाठी. तर काल घरूनच मी दोरखंड आणलं. मग कृषी सेवा केंद्राकडे गेलो, तिथं मला त्या साहेबांना सांगितलं, मी कृषी सेवा केंद्रवाल्यांना म्हटलं मला जर युरिया मिळाला नाही तर मी गळफास घेणार. तेवढ्यात कृषी खात्याचे साहेब आले, मला समजून सांगितलं त्यांनी, असं करू नको, उद्या तुम्हाला आम्ही युरिया उपलब्ध करून देऊ. मग आम्हाला आज दोनच थैल्या मिळाल्या शंभर थैल्यांमधून. तर दोन थैल्या घेऊन आज मी घरी जातोय. मला लागणार होत्या सहा थैल्या. कृषी मंत्री कोकाटे साहेब आज काल धुळ्याला आले होते. जर आम्हाला माहीत राहिलं असतं, शंभर एक शेतकरी आम्ही धुळ्यालाच गेलो असतो. पण ते नंतर आम्हाला कळलं ते कृषी साहेब आलेले आहेत म्हणून आम्हाला वेळ नव्हता, नाहीतर तिथंच आम्ही गडाला पास घेतला असतो.